तर जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपलं एम पी क्रिएशन इन मराठी या युट्यूब चॅनल तर मित्रांनो आपण एवढा खतरनाक असा नवरात्र उत्सव आणि ग्रुप बॅनर बनवलेला आहे तर तुम्हाला आवडेल मी असा बॅनर बनवलेला आहे मित्रांनो आणि जर तुम्हाला या बॅनरच पी एल पी फायल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि आपण मित्रांनो दोन स्टेपमध्ये पासवर्ड पण दिलेला आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका या बॅनरमध्ये मित्रांनो तुम्हाला काहीच करायची गरज नाही फक्त तुमचे ग्रुपचे जे फोटो आहे का ते फोटोचा बॉक्स एक पेज तयार करून घ्यायचा आहे फोटो ऍड करून आणि तो फोटोचा बॉक्स इथे ऍड करून टाकायचा आणि तुमचं ग्रुप तुमचं जे नाव असेल शुभेचुक म्हणजे ते तर तुम्हाला ॲड करायचं एकदम कडक अशी फोटोशॉप सारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो आणि ते पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं बर का म्हणजे पी सीमध्ये नाही कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली मोबाईलमध्येच बनवलेली मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर फिल्मी पाहिलं पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली या मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका था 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 तर मित्रांनो अशा टायमाला यूट्यूबवरती कोणताही यूट्यूबवर अशी एडिटेबल एल बी फाईल देत नाही एन जी ॲड करून दाखवतो आणि एल बी फाईल भरतो तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक पी एल बी फाईल तुम्हाला दिलेली आहे तर तुम्ही याचा वापर करून घ्या तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या तुम्हीच पाहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण एल बी फाईल आलेली मित्रांनो मित्रांनो तुम्ही युट्यूबवरती सर्च करून बघू शकता अशी एल बी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची फिल्मी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉप सारखे डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे पॅनर्जची फिल बिफाय तुम्हाला फूममध्ये युट्यूबवरती दिलेली नाही की आपण आणलेली मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नकामध्ये एकदम फिल बिफाय तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका कारण व्हिडिओ दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेले तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला फिल फाईल कोणी दिलेली आहे का नाही तर मित्रांनो मी माझ्या मानाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एचडी मध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला जे पण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपले युट्यूब चॅनल या व्हिडिओला कमेंट करून सांगा तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून टाका बरं आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पे भारले मित्रांनो तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो स्किप करून अजिबात होऊ नका कारण मी व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला कुठेही भेटू शकतो आणि मित्रांनो खूप कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये तर मित्रांनो मी स्टार्टिंगला आता सध्या बड्डे बॉयचे जे फोटो इथे फोटो इथे ॲड करून घेतो त्यानंतर तुम्हाला पुढची माहिती सांगतो तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा तर मित्रांनो तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड आपडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे जर कोणी यूट्यूबवर असेल यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी ई पी एल फाईल यूज करून तुम्ही जर यूट्यूबवर वरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो कारण तुम्ही ई पी एल फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा कारण ई पी एल पी फाईलचा यूज तुम्ही वरती टाकू शकत नाही मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसत तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत आहे तर मित्रांनो आपली फायनली डिझाईन झालेली आहे तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण किती खतरनाक डिझाईन केलेली आहे तयार केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही इथं तुमच्या फोटोच्या जागी शुभी म्हणून तुम्ही दुसरा तुमचा पण फोटो ॲड करू शकता शुभि म्हणून तुम्ही तुमचं नाव पण चेंज करू शकता आणि मित्रांनो खास करून तुम्ही कमेंटमध्ये पासवर्ड टाका जाऊ नका बरं का तेच मेन प्रॉब्लेम आहे तुमचा आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचं ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा आपला बॅनर पण एकदम एच डी झालं आहे मित्रांनो तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो आणि मित्रांनो आता आपले फोटो ॲड केल्याच्यानंतर आता इथे शुभेच्छुक नाव पण तुम्ही इथं टाकू शकता तुमचं जसं की तुमचं कोणत्याही ग्रुपचं नाव असेल वगैरे तुमचं नाव असेल तुम्ही काही इथे ॲड करू शकता तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला सर व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बेनर एडिटिंग शिकत राहा